चांदूर रेल्वे अमरावती जिल्ह्यातील अग्रगण्य इम्सा कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थिनी पुन्हा नव्वद टक्केच्या वर गुण प्राप्त करून शिक्षण क्षेत्रात गगनभरारी घेतली असून इम्सा कोचिंग क्लासेस व अमरावती जिल्ह्याचे नाव पुन्हा लौकिक केले आहे. बडनेरा, साईनगर, चांदूर रेल्वे या इम्सा कोचिंग क्लासेसच्या केंद्रातील विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केच्या वर गुण प्राप्त करून टॉपर राहिले आहेत. इम्सा कोचिंग क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण व कोचिंग देण्याकडे विशेष लक्ष दिले जाते. विद्यार्थ्यांच्या कोचिंगसोबत शाळेतील शिक्षणावर विशेष भर दिला जातो असून वारंवार रिव्हिजन, टप्प्याटप्प्याने झालेल्या अभ्यासक्रमवर परीक्षा असे आवश्यक सर्व बाबींवर बारकाईने शिक्षक लक्ष देत असून विद्यार्थ्यांना भविष्याच्या आव्हानांसाठी तयार केले जाते. इम्सा कोचिंग क्लासेसमधून फरकुंदा फातिमा ताजी या विद्यार्थिनीने शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण प्राप्त करत टॉपर झाली आहे. श्वेता सावंत पंच्याण्णव टक्के, संचिता शेळके चौऱ्याण्णव टक्के, संपदा भगत त्र्याण्णव टक्के, आदित्य मावंदे त्र्याण्णव टक्के, आलेख भागवत त्र्याण्णव टक्के, वेदांत मेश्राम ब्याण्णव टक्के, सानिका बकाले ब्याण्णव टक्के, आयुषी ओलिवकर ब्याण्णव टक्के, संयम शेंडे एक्याण्णव टक्के, वंश राय एक्याण्णव टक्के, आयुष बकाले एक्याण्णव टक्के, प्रेरणा नेरकर एक्याण्णव टक्के, आदेश सवाई एक्याण्णव टक्के, श्रुती गावंडे एक्याण्णव टक्के, ओंकार देठे नव्वद टक्के, ईश्वरी केने नव्वद टक्के, आयुषी तमाने नव्वद टक्के. उपरोक्त विद्यार्थ्यांनी इम्सा कोचिंग क्लासेसमधून कोचिंग घेऊन टॉपर राहिले आहे. या सर्व विद्यार्थ्यांवर इम्सा कोचिंग क्लासेसवर अभिनंदनाचा वर्षाव सुरू आहे. भविष्यात ही इम्सा कोचिंग क्लासेसकडून प्रत्येक विद्यार्थ्यांच्या स्पर्धेच्या युगात भविष्य शिक्षणाच्या माध्यमाने कसे बळकट करता येईल याकडे विशेष भर दिले जाईल, असे मत इम्सा कोचिंग क्लासेसचे संचालक राजेश कडू सर यांनी सत्कार सोहळ्याच्या वेळी आपले मनोगत व्यक्त केले.
मी महिमा चंद्रशेखर जगताप, वर्ग बारावीची विद्यार्थिनी. मी इथेच इम्सा क्लासेसमध्ये शिकलेली आहे. मला बारावीत ब्याऐंशी टक्के मिळण्याचे श्रेय मी माझ्या आईवडिलांना आणि राजेश सरांना देते. इथे करून घेतलेली पूर्णपणे प्रॅक्टिस आणि वेळोवेळी घेतलेल्या टेस्ट याचं सगळं श्रेय मी सरांना देते. त्यांनी आमच्याकडून इतकी प्रॅक्टिस करून घेतली म्हणून आज मला ब्याऐंशी टक्के मिळालेले आहे.
नमस्कार, माझे नाव संचिता अजय शेळके. मी वर्ग दहावीची विद्यार्थिनी. मी दहावी कक्ष मध्ये इम्सा कोचिंग क्लासेस इथेच शिकली. मला दहावीमध्ये चौऱ्याण्णव टक्के मिळाले. त्याचं श्रेय सर्वात पहिले तर मी माझ्या आईवडिलांना देते, तर दुसरं म्हणजे इथले डायरेक्टर राजेश कडू सर यांना आणि माझ्या सर्व शिक शिक्षकांनासुद्धा. इथे खूप शिस्त आहे. इथे सर्वांकडे बरोबर लक्ष दिले जाते. इथे कोणामध्येच भेदभाव केला जात नाही. इथे स स सर्व प्रॅक्टिस खूप घेतल्या जाते. इथे स्ट्रिक्टसुद्धा आहे आणि तेवढेच प्रेमळसुद्धा आहे. इथला रिझल्ट मिळतेच मिळते.
निखिला व तिच्या पालकांना इथे आमंत्रित पंच्याऐंशी टक्के गुण प्राप्त केले आहे. निखिला व तिच्या पालकांना इथे आमंत्रित करते.
इम्सा कोचिंग क्लासेसतर्फे सर्व विद्यार्थ्यांचे व पालकांचे मनापासून स्वागत करते. नुकत्याच जाहीर झालेल्या दहावी व बारावीमधून कुमारी संचिता शेळके हिने
कायम राखलेली आहे. इम्सा कोचिंग क्लासेसमधील इयत्ता मिळवले आहे. तसेच ऐंशी ते नव्वद टक्के गुण प्राप्त करणारे कठोर परिश्रम करतात ते कठोर परिश्रम करतात. यश संपादन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मी.
तर यांना आपले मनोगत व्यक्त करण्याकरता आमंत्रित करते.
त्यांना करा, आपल्या आईवडिलांचा मान वाढला पाहिजे या गोष्टीचा विचार करा. कुठेच आपल्या आईवडिलाची मान खाली जाणार नाही या गोष्टीवर व्यवस्थित लक्ष ठेवा, कारण की हे माझं एम आहे की मी या बाबतीत खूप कटिबद्ध आहे, मला ते चालत नाही. आणि वेळोवेळी मी माझ्या विद्यार्थ्यांना त्याच गोष्टी सांगितल्या आहे. तुम्ही माझ्या पश्चातही त्यांना या गोष्टी विचारू शकता.
कारण की हे महत्वाचं आहे. एकदा दिशा ठरली तर ध्येय काही मोठं नाही आहे, पण दिशा ठरणं महत्वाचं आहे. आपल्याला कुठे जायचं हे पहिले योग्य ठरवूनच जायचं आहे. गोष्ट लादायची नाही आहे. ज्या वर्षी ज्या गोष्टीचा विचार करायचा त्या वर्षी त्याच गोष्टीचा विचार करायचा. दहावीच्या नंतर पहिला फोकस अकरावी बारावीचा आहे तर अकरावी बारावीचाच विचार करायचा आहे. डायरेक्ट कोणी डॉक्टर इंजिनियर होणार नाही. कसं आहे की ज्या गोष्टीचा ज्यांना ज्यांना करतो, अकरावीचे पोरं आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, आणि त्याच्यासोबत सर्व पालकांचे सुद्धा अभिनंदन करतो की तुम्ही आम्हाला असे चांगले मुलं दिले, त्याच्यामुळे आज आमचं इम्सा इथपर्यंत पोहोचलाय. आणि वेळोवेळी पालकांचं मला गाईडलाईन म्हणजे.
प्रथम स्थान मिळवलेले आहे. मी तिला व तिच्या पालकांना इथे आमंत्रित करते व कडू सरांना विनंती करते की.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.